नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि माझ्या सर्व लाडक्या ताईंनो. आज सव्वीस जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन. या पवित्र दिवशी सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. लाडक्या ताईंनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल, म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता आज वाटप होणार आहे का नाही याबद्दल. लाडक्या ताईंनो, तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीला सुट्टी असतानाही लाडक्या बहिणींच्या खात्यात पटापट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती. मग आजही याच दिवशी हप्ता जमा होणार का? सरकारकडून काही मोठी घोषणा होणार का? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री यांच्या भाषणातून काही संकेत मिळणार का? या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या ताईंनो, सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर आलेल्या आहेत आणि निवडणुकांच्या आधी सरकारकडून लाभार्थ्यांसाठी अनेक वेळा दिलासादायक निर्णय घेतले जातात. साम टीव्हीच्या माहितीनुसार जर आज सव्वीस जानेवारीला एकोणीसावा हप्ता जमा झाला नाही, तर येणाऱ्या दहा दिवसांमध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या ताईंनो, सध्या लाखो बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता मिळालेला नाही. यामागची कारणं वेगवेगळी असू शकतात. ई केवायसी अपूर्ण असणं, डीबीटी खाते इनॅक्टिव्ह असणं, उत्पन्नाची पडताळणी, अंगणवाडी सेविकेची भेट न झालेली किंवा विनंती अर्ज न भरलेला. जर तुम्हाला अठरावा हप्ता मिळालेला असेल, तुमची ई केवायसी पूर्ण असेल आणि डीबीटी खाते सक्रिय असेल, तर लाडक्या ताईंनो, एकोणाविसावा हप्ता मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. लाडक्या बहिणींनो, आता एक अत्यंत महत्त्वाची माहिती लक्षात घ्या. इन्कम टॅक्स विभागाचा अहवाल सरकारकडे प्राप्त झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा अडीच लाख रुपयांच्या उत्पन्नाची पडताळणी होणार आहे. जर तुमचं किंवा तुमच्या पतीचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आढळलं, तर पुढचे हप्ते बंद होऊ शकतात आणि चुकीची माहिती दिली असल्यास कारवाई देखील होऊ शकते. खरंच गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा फायदा मिळावा हाच सरकारचा उद्देश आहे. लाडक्या ताईंनो, आता मी तुम्हाला एक छोटी विनंती करते. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, जिल्हा, अठरावा हप्ता मिळाला का नाही, ई केवायसी पूर्ण आहे का, अंगणवाडी सेविका घरी आल्या होत्या का आणि तुमच्या घराचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे नक्की सांगा. आणि आज जर हप्ता जमा झाला तर किती वाजता जमा झाला हेही कमेंटमध्ये नक्की लिहा. लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही प्रत्येक माहिती तुमच्या हक्काच्या पैशांशी संबंधित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.